नमस्कार. आता जानकीने न सांगता कपाटातील पाच लाखापैकी दोन लाख हे काढून घेऊन गेलेले असते आणि लपून छपून आता शर्वरीने सांगितलेल्या मुलीला दिलेले असतात. आता शर्वरीने सांगितलेल्या मुलीला पैसे मिळालेले असतात, पण ती मुलगी जसे काही पैसे हिसकावून घेते ते बघून जानकी म्हणते, असं काय करताय तुम्ही? अहो तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? तुम्ही वसुलीला आला नाही आहात. तुम्ही तर आता हे पैसे जे घेत आहात ना ते केवळ आणि केवळ ह्या बाळाच्या संगोपनासाठी घेत आहात. त्यावेळी ती मुलगी आता जानकीकडे बघत असते. शर्वरी सुद्धा जानकीकडे बघत असते की जानकी वहिनी असं काय बोलत आहे. तर इकडे ओवी ही छानपैकी खेळत असते. खेळता खेळता तिला ऐश्वर्याचा कॉल येतो. ऐश्वर्या व्हिडिओ कॉलवर ओवीला बोलते, एक गोष्ट लक्षात घे बाळा, जे तुला काही गिफ्ट मिळाले ना त्या गिफ्टबद्दल तुझ्या आईला बिलकुल कळता कामा नये आणि ते गिफ्ट तुझ्या आईला दाखवू सुद्धा नकोस आणि त्याबद्दल काहीही सांगू नकोस. आता ओवी ऐश्वर्याला न कळत हो म्हणते. आता ओवी मिळालेलं गिफ्ट हे लपवण्यासाठी झाडामागे आलेले असते. ती आता झाडामागे कुठेतरी गिफ्ट लपवावं असा विचार करत इकडे तिकडे फिरत असते. तेवढ्यात जानकी ही घरी आलेली असते. जानकी घरामध्ये येते आणि ती ओवी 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 अशा हाका मारत असते. पण ओवी ही घरामधून नसेल तर बाहेर असल्यामुळे ती काही हाक देत नसते. आता जानकी म्हणते, नेमकी ओवी गेली कुठे? घरात तर ओवी नाही आहे. ती आता बाहेर ओवीला शोधायला आलेली असते. तर इकडे ऋषिकेश हा जानकीने दिले जानकीला दिलेले पैसे कपाटातून घेतो आणि बघतो तर काय, ते पैसे कमी असतात. ऋषिकेश ते पैसे मोजतो आणि त्याच्या लक्षात येतं तब्बल दोन लाख रुपये कमी आहेत. आता ऋषिकेश बाहेर येतो आणि विचार करतो की जानकीला मी पाच लाख दिले होते, मग हे तीन लाखच कसे? उरलेले दोन लाख नेमके गेले कुठे? तो आता जानकीला आवाज देऊ लागतो. तर जानकी इकडे ओवीला आवाज देत असते. आता ऋषिकेशला मोठा प्रश्न पडलेला असतो की आपल्या घरात चोरी झाली की काय. आता ऋषिकेश हा पहिला जानकीची वाट बघत असतो. तेवढ्यात जानकी घरात येते. ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी, मी तुला पाच लाख रुपये दिले होते कपाटात ठेवायला, कुठे गेले ते? अगं तुझ्या लक्षात येते का, तू ठेवलेल्या पैशापैकी फक्त मला तीन लाख रुपये मिळाले, उरलेले दोन लाख कुठे गायब झाले? अगं चोर आला होता का? त्यावर जानकी आता टेन्शन आलेली असते. जानकीने न सांगता त्यातील दोन लाख खर्च केलेले असतात आणि ते पण लपून छपून. आता ऋषिकेशने जानकीची चोरी पकडलेली आहे. आता जानकी आणि ऋषिकेश यांच्यात कसा समझोता होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.